आज आपण इथे ना मस्त चटपटीत आणि कुरकुरीत असे चीज रोल कसे बनवायचे ते पाहूया. मस्तपैकी हा एक स्टार्टरचा प्रकार आहे, त्यामुळे ना तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून हे चीज रोल बनवू शकता, मुलांच्या टिफिनला बनवू शकता किंवा असेही तुम्ही हे चीज रोल बनवून खाऊ शकता. आता बाहेर एवढं रिमझिम पाऊस पडत आहे आणि हे रिमझिम पावसात ना मस्त असे हे चीज असणारे आणि तोंडात टाकताच विरघळणारे चीज रोल कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत चटपटीत चीज रोल. तर चीज रोल बनवण्यासाठी ना आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं पाच ते सहा बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे उकडून आहे ना मी रूम टेम्परेचरला थंड करून घेतले होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा आहे ना हे अर्धा तास मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहे. बटाटे हे आपल्याला छान थंड हवे आहेत, त्यामुळे ना मी हे फ्रीजमध्ये अर्धा तास पुन्हा एकदा थंड करून घेतलेले होते. आता त्याचबरोबर आहे ना बाकीच्या साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहे भरपूर कोथिंबीर आणि Bread Crum. तर हा Bread Crum आहे ना हा मी तव्यावरती थोडासा ड्राय रोस्ट करून घेतला होता. यामुळे काय होतं, हा छान असा सुटसुटीत होतो आणि जेव्हा आपण चीज रोल बनवतो ना तेव्हा ते असे तेलकट होत नाहीत, तेल जास्त खेचून घेते, म्हणून Bread Crum हे तव्यावर थोडंसं मी ड्राय रोस्ट करून घेतलं होतं. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे मोझरेला चीज. तुम्ही इथं चीज क्यूब्स किंवा चीज स्लाइसचाही वापर करू शकता. सोबतच इथं घेतलेले आहे कांद्याची पावडर, लसूण पावडर, टोटली ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. याऐवजी तुम्ही फ्रेश कांदा आणि लसूण वापरू शकता. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे एक चमचा ऑरेगानो, चिली फ्लेक्स घेतलेले आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी, सो चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपण काय करणार आहोत की जे बटाटे घेतलेले आहे, आहेत ना हे बटाटे मी किसून घेणार आहे. तर मॅशरच्या सहाय्याने तुम्ही बटाटे मॅश करूनही घेऊ शकता, पण मी मात्र असे बटाटे किसून घेते. आणि हे बघा इथे हे सगळे बटाटे छान किसले गेलेले आहेत आणि जे थोडेफार मोठे असे राहिले होते ना ते मी छान पुन्हा एकदा किसून घेतलेले आहेत. आणि हे बघा तुम्ही बघू शकता इथे बटाट्याचा किस रेडी झालेला आहे. येस, तर हे जे एक्स्ट्राचं वरचं जे बटाटे आहे ते आपण सगळं काढून घेणार आहोत आणि यात आहे ना आता आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर हे बटाटे किसल्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे चिली फ्लेक्स. तर इथे मी चिली फ्लेक्सचा वापर केलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं फ्रेश हिरव्या मिरच्याही कट करून घालू शकता. त्यानंतर मी इथं घातलेली आहे लसूण पावडर, कांदा पावडर आणि त्याचबरोबर थोडीशी काळी मिरी पावडरही मी इथं ॲड केलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी ना मी इथं ॲड करणार आहे भरपूर कोथिंबीर. आणि ही हे जे सगळं साहित्य आहे ना हे मी थोडंसं मिक्स करून घेणार आहे. खूप जास्त नाही, अगदी थोडंसं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर आहे ना, हे बघा मी पुन्हा एकदा आहे ना हे सगळं छान मिक्स करून घेणार आहे. येस. आणि आता यात मी घालणार आहे चवीनुसार मीठ आणि जे कॉर्नफ्लॉवर आपण घेतलेलं होतं ना, ते कॉर्नफ्लॉवर या स्टेजला आपण यात घालणार आहोत. आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आहे ना, हे मिश्रण सगळं छान मळून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आणि हे जे मिश्रण आहे ना, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आहे ना, कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतर मी यात थोडासा Bread Crum घालणार आहे, साधारणतः दोन टेबलस्पून. तर तुम्हाला जर इथे Bread Crum नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी मात्र इथं Bread Crum घातलेला आहे. यामुळे ना हे चीज रोल खूप सुंदर बनतात आणि छान मस्त कुरकुरीत असे होतात. येस, तर Bread Crum घातल्यानंतर पुन्हा एकदा ना सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा इथं हे असं चीज रोल बनवण्यासाठी ना मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. याचा एकसंध एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा मस्त असं हे एकसारखा मी याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे की आपल्याला चीज रोल बनवायचा आहे, तर त्यासाठी हाताला आहे ना इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल यासाठी लावायचं आहे की चीज रोल बनवताना जेव्हा हे मिश्रण आपण हातात घेऊ ना, तर ते हाताला चिकटू नये म्हणून मी हाताला आधी तेल लावून घेतलेलं आहे. आणि ना या मिश्रणाचा साधारणतः एक लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे आणि याची एक मी पारी बनवणार आहे. तर इथे तुम्ही याची खोलकट वाटी बनवा किंवा पातळ अशी पुरी जरी बनवून घेतली ना हाताने तरी काही हरकत नाही, पण ती पुरी मात्र ना एकसारखी सगळ्या बाजूने ती एकसारखी असली पाहिजे. आता आहे ना हे बघा यात मी थोडंसं हे चीज घालणार आहे. तर तुम्हाला जर चीज जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त चीज घाला, काही हरकत नाही. आणि चीज घातल्यानंतर आहे ना ह्या कडा आहेत ना ह्या सगळ्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि याला आहे ना एक मस्तपैकी आहे ना उभा शेप द्यायचा आहे. येस, तर हे बघा मस्त असं ह्याचा आहे ना मी एक उभा शेप दिलेला आहे, सिलेंड्रिकल शेप झालेला आहे हा. आणि ना छान याचा एक रोल बनवून घेतलेला आहे. तर जेव्हा आपण हे चीज रोल बनवतो ना तेव्हा अगदी हलक्या हाताने हे काम करायचं आहे. हाताचं खूप प्रेशर देऊ नका, नाहीतर हे चीज रोल मोडतील. अगदी हलक्या हाताने ना येस मी याचा हे असा उभा शेप बनवून घेतलेला आहे. आणि हे बघा परफेक्ट असा हा चीज रोल रेडी झालेला आहे. आणि सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे चीज रोल बनवून घेणार आहे. तर हे बघा इथे साधारणतः हे पाच ते सहा मी चीज रोल बनवून घेतलेले आहेत. आता हे चीज रोल आहे ना सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये वीस मिनिटं ठेवून देणार आहे. तर चीज रोल मी तिथं फ्रीजमध्ये वीस मिनिटं ठेवून दिलेले आहेत. पण त्या आता हे चीज रोल आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत, पण त्याआधी ना आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. सो त्यासाठी ना इथं मी काय केलेलं आहे की साधारणतः एक ते दीड टेबलस्पून आहे ना मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आणि यात आहे ना मी आता भरपूर पाणी घालून आहे ना याची पातळ अशी एक स्लरी बनवून घेणार आहे. तर अगदी ताकासारखं ही स्लरी पातळ असली पाहिजे, त्यामुळे भरपूर पाणी घालून आहे ना ही स्लरी पातळ करून घ्या. तर हे बघा इथे ही स्लरी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
मी तुम्हाला जवळूनही दाखवते की किती पातळ आहे. येस, आणि आता ही स्लरी बाजूला ठेवून देऊया. आणि हे जे ब्रेड क्रम्स आहेत ना, यामध्ये ना मी आता घालणार आहे चवीपुरतं मीठ. तर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला किंचितसं. आणि त्यानंतर आहे ना इथे मी चिली फ्लेक्स ॲड करणार आहे. तर हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. पण हे चिली फ्लेक्स घातल्याने ना हे चीज रोल खूप सुंदर दिसतात, वरून तर खूप छान दिसतात. म्हणून मी हलकेसे हे चीज रोल घात सॉरी चिली फ्लेक्स यात घातलेलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ही जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली होती ना, ही पुन्हा एकदा ना हलवून घ्यायची आहे, कारण कॉर्नफ्लॉवर आहे ना हे तळाला जाऊन बसतं, त्यामुळे ना ही कॉ-, कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपल्याला पुन्हा एकदा ना हलवून घ्यायची आहे आणि एकसारखी करून घ्यायची आहे. आता हे बघा, इथे हे जे चीज रोल होते ना हे वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलेले होते, हे मस्तपैकी सेट झालेले आहेत. आता आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की या स्लरीमध्ये आपण हा चीज रोल डीप करून घेणार आहोत. पण त्याआधी हे बघा, पुन्हा एकदा ना मी हे छान हलवून घेतलेलं आहे. खाली जर काही कॉ-, कॉर्नफ्लॉवर तळाला जाऊन बसलं असेल ना तर ते व्यवस्थित निघावं म्हणून मी एकदा पुन्हा हलवून घेतलेलं आहे. आणि हा जो चीज रोल आहे ना हा यामध्ये मी डीप करून घेणार आहे. येस, छान भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, एकसारखं सगळं ह्या, अ, स्लरीमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना हे जे Bread Crum आहे ना या ब्रेड क्रममध्ये, अ, हा जो चीज रोल आहे ना हा छान घोळवून घ्यायचा आहे. Bread Crum सगळ्या बाजूने ना दाबून छान याला बसवून घ्यायचं आहे. येस, तर हे बघा, हे ब्रेड क्रममध्ये ना छान घोळवून घेतल्यानंतर मी काय करणार आहे, हलक्या हाताने ना हे सगळं दाबून घेणार आहे. यामुळे काय होईल की Bread Crum आहे ना ते, अ, रोलला परफेक्ट बसतील, असे व्यवस्थित बसतील. आणि जेव्हा आपण तेलात तळायला जाऊ ना तेव्हा हे Bread Crum अजिबात निघत नाहीत. त्यामुळे हलक्या हाताने ना हे छान असे दाबून घ्यायचे. आणि बघा, कुठे जर असं वाटत असेल की इथे, अ, Bread Crum कमी बसलेला आहे तर पुन्हा एकदा त्याच्यावर Bread Crum टाकून हे छान बसवून घ्यायचं. हाताने दाबून एक्स्ट्राचं जे Bread Crum आहे ना ते आपण काढून घेणार आहोत. आणि सेम याच पद्धतीने ना आपण सगळे जे चीज रोल आहेत ना त्याला असे Bread Crum लावून घेऊया. हे बघा, इथं सगळ्याला Bread Crum लावून झालेले आहेत. आता हे चीज रोल आपण डीप फ्राय करणार आहोत. तर डीप फ्राय करण्यासाठी ना इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला, अ, हे जे चीज रोल आहे ना हे तेलात तळायला सोडायचे आहेत. तर तेल आहे ना ते आधी मीडियम फ्लेमवर चांगलं गरम करून घ्या. चांगलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करा आणि मंद गॅसवरती ना हे चीज रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर चीज रोल जेव्हा तेलात सोडतो ना तेव्हा एकदम खूप सारे चीज रोल सोडू नका, दोन किंवा तीन, अ, चीज रोल, अ, तेलात, अ, तळून घ्या.
खूप जास्त सगळे चीज रोल तेलात सोडून तळून घेऊ नका, दोन किंवा तीन तळून घ्या. आणि जेव्हा चीज रोल आपण हे तेला तेलात सोडतो ना तेव्हा ते लगेच चमच्याने हलवायला जाऊ नका. खालची बाजू चांगली तळून हो घ्या आणि त्यानंतर आहे ना एक दोन तीन मिनिटाने चमच्याने अलगद ही बाजू आपण उलटून घेणार आहोत. यामुळे काय होतं की त्याचं जे Bread Crum आहे ना ते तेलात अजिबात सुटत नाही आणि छान कुरकुरीत असे हे चीज रोल रेडी होतात. तर हे बघा मस्त असे हे मी बाजू उलटलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि त्याचा रंग बघू शकता काय सुरेख आलेला आहे आणि Bread Crum अजिबात तेलात कुठेही सुटलेले नाहीत, इतके ते परफेक्ट बसलेले आहेत. येस, तर आता आहे ना हे बघा मंद गॅसवरती ना छान कुरकुरीत होईपर्यंत ना आपण हे चीज रोल जे आहे ना ते फ्राय करून घेणार आहोत. तर बघा इथे हे चीज रोल छान तळून झालेले आहेत, तुम्ही रंग बघू शकता काय सुरेख आलेला आहे. आता आहे ना हे आपण तेलातून बाजूला काढून घेऊया. बघा मस्त असे हे चीज रोल रेडी झालेले आहे आणि सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे चीज रोल तळून घेणार आहे. तर हे बघा मस्त असे हे कुरकुरीत आणि चटपटीत चीज रोल खाण्यासाठी रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि टेस्ट जर म्हणाला तर अप्रतिम लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. जसं मी सुरुवातीला म्हटलं की तुम्ही एखाद्या पार्टीला स्टार्टर म्हणून हे चीज रोल बनवू शकता, मुलांच्या टिफिनला हे चीज रोल तुम्ही देऊ शकता, इतके सुंदर लागतात. आणि ऑफकोर्स आता बाहेर जो रिमझिम पाऊस पडत आहे ना त्या पावसामध्ये मस्तपैकी असे हे चीज रोल आणि हातात चहाचा एक कप, अरे वा क्या बात है. हा मेनू तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि अशाच चटपटीत रेसिपीसाठी पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.